तुला माहिती नाही किती नाक नाक रात्री लात लागली माझ्या.
कोण मारली लात?
तू तो मारली, कोणी मारली माझी?
मला काय माहिती, तुमच्या महिन्यापासून मला झोपत नाही.
मग झोपत नाही माझी.
तुझं बाहेर काय चालू आहे का काय? कुठं कोणाला बाई संग?
तुझ्या नाही मी मोकरे असा.
मग मी किती ठेवली असे?
हा.
किती ठेवली तुम्ही हा?
मला माग टिपाय लागेल किती ठेवले. काय बोलत हा त्या टायमाला तुझ्या म्हणायची माय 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 पोर लय गरीब, माय पोर लय गरीब आहे, लय आसरा पोर आहे.
मला टिपावं लागल, महिन्यापासून जवळ झोपत नाही तुम्ही. मग तुमच्या काय बोकांडी बसली का काय?
हा हा रात्री बोलता बोलता मा नाकोलात मारले तो.
तुम्ही पागल झाले का? पिऊन आले ते करा तुम्ही.
कोण?
पिऊन कुठं पडले असेल, कुठं बी घासला असेल नाक लागला म्हणा पुढं करायला.
हा हा लागली वान वान करायला. तुला मी एकच सांगतो,
मी बी सांगत आहे, तुमचं काय बाहेर तुम्हाला सांगा.
युकोचं थोंड तिकडे करीन. हा डोक्याला केस होणार नाही, डोक्याला केस होणार नाही.
करा ना, हा करा. एक जर केस उपडला ना मग भाऊ तुम्हाला उलट पालट टांगून मारेल तुम्ही.
कोणता भाऊ? तुझ्या भाऊ माय काय वाकडं करू शकते नाही.
मग तुम्ही काय वाकडं करू शकता नाही.
हा वाकडं करू शकत नाही.
हा.
तुझ्या भावाचं वाकडं करून टाकी.
ते जाऊ द्या, ते तुम्ही ते करू नका.
हा
तुमचं सांगत महिनाभर कुठं झोपता जाऊन?
कुठं झोपतो?
कुठं झोपता?
कुठं मंदिरात झोपतो.
अशा नाही लेकर बाळा कशा व्हायची तुम्ही मंदिरात झोपता तर?
हा तो घरी झोप आली का लाता मारती मला.
मी कशा मारलेला आता तुम्हाला?
हा आदल्या दिवशी इथं लात बसली खूप, मला सकाळी चालता येईना.
उखडला का खुबा?
मग केलं कसं तरी मग चुळून आणलंय पार त्या आटकावड्याला जाऊन.
मी नाही मारली लाट.
मग
हा
काय कुत्र्यावाने लाता मारत गाडवाने सारखं लाता आणि
तुम्हाला कळत नाही का घरात किती उंदरा घुशी किती झाल्या?
तो मारायचं ना ते उतरा.
त्याला औषध घेऊ ते कळत नाही का? मला वाटतं बापा उंदीर चढला का, मग मी पाच त्याच्या कधी.
तुम्ही ना मा डोकं खाऊ.
तुम्ही डोकं खाऊ नका. हा
मला जर राग आला ना मी काय करू शकतो, काय करू शकतो.
मी निघून जाईल मग बापाच्या घरी.
मी अजून 10 बायका करू शकतो.
कोण नाही, मी आहो म्हणून आले.
अगं तो चांगला तो.
एकाच बायको जवळ झोपते तुम्हाला 10 बायका कोप पटायच्या.
हा हा अगं मी चांगला म्हणून तुला वागवलं.
मी हाय म्हणून टिकली म्हणून तुझा संसार चालला. मी होती म्हणूनच वागली.
हा हा मी जर कंबर कुठं नाही ना तू कोणत्या आधारून निघून गेली असती.
हा. जायचं राहिलं असं इतके दिवस गेली असती.
हा
महिन्यापासून झोपेल नाही तुम्हाला तरी बी मी मुखी आहो ना.
हा झोपेल नाही.
आणि एखादी असती ना तर किती कोण माणसं मांग गेली असती.
तू झोपून देते का मला?
पण मग घरात उंदर ती आहे ना, मला पार काय चढलं काय?
हा झोपून देते का मला घरात झोपून देते का? हा मी पार दारू फेकतो होतो तरी मला झोपून देत नाही.
मग तुम्ही मला उठवायचं, मला मारली की.
त्या झोपाच्या गोळ्या खाल्या तरी तुम्हाला झोपून देत नाही.
बरोबर का चुकली नाही झोपायला गोळा खायला?
हा तू शहाणपण नको करू.
पण सांगा तुमचं काय चालू आहे म्हणून.
मा काय चालू तुला, मा काय करायचं करून घे.
पहा बरं
तुला काय देणं करायचं माझ्यावर कर, मी काय त्याला खात नाही.
मी एकदा तुम्हाला अशी अटकून देईन ना तर तुम्ही पहा. हा थोडा एक अटकून देईन मी.
हा मी अटकावलं तर तू अटकून घेशील ना.
तुम्हाला पाहिजे का?
तू काय करशील?
माझ दणका दाखवू का? माझ दणका दाखवू का तुम्हाला?
अगं या दणक्यावाल्या लय गेल्या मापासून लय गेल्या.
हा हा
ये दणके मिनके ना, हे दणका नाही हा हा?
मी लय खंबीर आहे, खंबीर. खंबीर.
खंबीर आहे का तू? काय करू शकत नाही माझं, काहीच करू शकत नाही.
माझी जेवढी कॅपॅसिटी आहे ना, जेवढी माझ कॅपॅसिटी आहे तेवढी कोणातच नाही.
या जे पोकळ दम देऊ नको पोकळ. कोणचं?
तुमच्यात बी नाही.
हा, तो माझी कॅपॅसिटी पाहिजे नाही अजून.
हा.
माझा तो टॅमिनाच पाहिजे नाही, टॅमिना अजून.
मतदान का तुम्ही पाहिलंच नाही अजून, कसं आहे मग?
हा.
मतदान का पाहिलंच नाही?
हा.
हा, तिथं बस मी झोपेतच लात मारेन. ते जर असली मध्ये मारले असते ना तर पूर्ण बत्तीशी बाहेर पडले असते.
हा. अगं, तो माझा कसा असू दे, त्याच्यावर जेव्हा बोट ठेवीन ना तेव्हा ते टिंग टिंग वाजत आहे.
हा.
तसं नाही वाजत मनानं ती. तुझी पेटी केवढी असली ना, त्या पेटीला किंमत नाही, वरून बोटाला किंमत आहे.
हा. हा. तुम्ही खाऊ घातला ना पेटी, पेटी पहिलीच आहे तेवढी.
हा, पेटी तेवढीच आहे.
हा.
तेव्हा तर अशी होते लग्नाला, इकडं येऊन खाऊ खाऊन बस आणि टाईट झाली तुम्ही.
मग काय लग्न करायचं? लग्न नव्हतं करायचं, काढायचं तर खाल्लेलं.
हा, मी चूक केली तुझ्या बरोबर लग्न करू.
मी फसली मी.
तू काय ना पाहिजे, मी फसतोय.
हा, नवरा डोळे जवळ झोपत नाही, काही नाही.
या जाव सगळ्यात घालून हे डुकर गळ्यात घालून मी पावलाजवळ झोपला का लाथा मारी ती अक्कांचा कायदा काढलाय.
तू काय चालतो मग दाखवतो कायदा.
तू तू तुझा मी ना मी तुझ्याला फोन करणार आहे.
तुला कायदा दाखवते मग.
तिला तिला फोन करी म्हणे.
माझ्या याला करा फोन. काय त्याला फोन करा? मी कोणाच्या बापाला भीत नाही.
हा.
जी मी जेव्हा खरे असले ना तो मी घाबरत नाही कोणाला. आणि तुम्हाला मी मतदान का कसं आहे ते दाखवते मी आता, थांबा.
दाखव दाखव वय.
हा.
त्या मतदानावाले ते मला नाही धमकीतच कार करते तू.
आले गाड्यावाले लय ताण देऊ राहिले. सकाळच सांगून सांगून कटळलो, इकडून मंत्री जाणार आहे. ए, सरक बाजूला, तिकडे घे गाडी पुढं. ए, मागा मागा घे तुझी गाडी, मागा घे, रस्ता मोकळा राहू दे.
नमस्कार हवालदार साहेब.
नमस्कार. काय?
ते तक्रार होती बाई.
काय?
घेता का लिहून लगेच?
लय लय तक्रारी झाल्या आता. कधी मी सकाळचा आता वैतागलो कनी, चार कंप्लीट झाल्या.
अहो, लय झालं म्हणजे काय? तुम्ही काय आलाय? अहो साहेब, तक्रार
आणि एक तर हे ट्रॉफिक वाले लय जाम देऊ जाम करून.
हे ट्रॅफिक वाले राहणारच आहे.
हा ना.
पण तुम्ही इकडे मळ्यात कस काय आज?
आज इथं हा.
ते जोकांडे साहेब, माही तक्रार तुम्ही लिहून घ्या आणि तुम्ही असं मळ्यात कस काय? मी पोलीस स्टेशनला गेले होते.
अहो, मळ्यामध्ये इथं ड्युटी मंत्री जाणार आहे या रस्त्यानं.
हा का?
हा.
मी तिथं पोलीस स्टेशनला विचारलं.
सकाळपासून इथं ड्युटी दिली, पण मग चार कंप्लीट झाल्या. जी ड्युटी करायची का ती करायची.
हा, बरं, घ्या ना तेवढं माही तक्रार लिहून.
आता ते घ्यायला आता आहे ना, तुम्ही उद्या आल्या असत्या चांगलं झालं असतं.
नाही हो, माही ना पोर हरवली.
कारण मी लय जाम झालो.
पोर हरवली म्हणे का?
असं का?
पोर जर गेली कुठं मग?
कस काय हरवली?
हरवली ती जत्रात गेलो होतो आम्ही.
हा.
आणि आम्ही गेलो वर आणि ती हातातून निसटली तशीच माग.
काय तुम्ही काय दारू प्यायला होत्या का काय?
मी काय आलं दारू पिऊ? मानावर पेल होता.
काय काय माणसं आहे तुम्ही, पोरं पोरं हरवायच्या तरी तुम्हाला सूद नाही.
हा.
काय पोरं काही जवळ धरायचे कडावर लोकायला नवसा करून पोरं होती नाही, तुमचे पोरं हरवायला लागले.
अहो, आमचेच वजन आम्हाला जड झाले, कुठे ते पोरं काड्यावर घेता अजून.
हा? काय तुमचे वजन काल जायचं मग पोरं घेऊन जात्राला?
बरं, घ्या ना तेवढी तक्रार.
काय?
घ्या ना.
हा, सांगा.
साहेब.
अरे थांब
काय?
मी पोलीस स्टेशनला गेली होती तुम्हाला पाहायला.
ना थोडं. हाय बाई, थोडं
थांब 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 थांब.
मी लय दुखी आहे.
थांब ना माई.
माझी कंप्लेंट पहिले घ्या.
अहो हे डोकावर झालं माझं इथं, आता ही कंप्लेंट लिहू राहिलो.
बाई थांब थोडं, माई घेऊ दे.
माझं दुःख तुम्ही ऐकलं ना,
हा
काय
हा
तुम्हाला कळतो दुःख लय आहे.
हे बाई, माई पोरगी हरवली.
थांब, तू थांब थोड्या थांब.
माई पोरगी जर नेली एखाद्या, मग काय करायचं?
घ्या त्यांची पटकन घ्या.
हा
16 वर्षाची पोरगी आहे.
हे नाव सांगा.
किती?
फजिती.
हा, अहो लय फजिती ती झाल्यापासून एवढी फजिती साहेब, काय सांगू तुम्हाला.
हा हा बर बर. काय फजिती?
पोटाला भाकर भेटत नाही हो सारखं.
त्याच्यामुळं तुम्ही सोडून दिली का ती?
म्हणजे
तुमच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे यात्रेत.
अहो जशी ती फजिती झाली ना तशी नुसती फजिती चालू आहे माई.
हा असं आहे का?
हा.
अहो, झालं का तुमचं?
बरं चालेल, ठीक आहे, थांब.
अहो नाही ना अजून हरवली तरी माई फजितीच चालू आहे बा.
काय फजिती काय असं असं नाही चालत.
मला तर असं पाचताव झालं तिचं नाव फजिती ठेवून.
काय काही झालं का चला पोलीस स्टेशनला.
हा, मग तुम्ही काय आलाय पगार घेता ना?
अहो तुम्ही पोरं सांभाळायची, आमची फजिती होईल ना तुमच्या फजितीमुळं.
हा, मग ते फजिती नावच होतं तिचं, काय सांगू तुम्हाला.
सांगा नाव सांगा पूर्ण.
हा फजिती.
हा बरं.
हा.
पोरीन घोटाळाच केला बाई फजितीन तुमच्या.
पुरे
अरे बाई तू शांत बस नाही तर माझ्या डोक्याला काय ताण, माई पोरगी घोटाळा करू.
बाई मा चालली.
थांबा ए, पुरीचं वर्णन सांगा.
एकदम गोरी गोरी पान, भोरे डोळे, उंची 6.5 फूट.
हा उंची 6.5 फूट.
हा, अहो तुमच्या सारखीच होती उंची.
काय कोणता ड्रेस घातला? असं का?
हा,
कोणता ड्रेस घालेले?
Jeans pant T shirt.
Jeans pant T shirt. बर
हा, चपला बाहेर काढून ठेवले होते मंदिराचे, त्याच्यामुळे चपला नाही घालेल ती ना.
असं का?
हा, मोकळे केस.
बर
हा, आणि एकदम दिसायला अशी भारी होती ना, नुसती फिगर पाहिली ना पाहतच राहा.
बरं. किती किती तास झाले जाऊन?
12 घंटे झाले ना, काल या गेली होती.
12 घंटे. अहो 12 घंटे झाले, तुम्ही आत्ता आले कंप्लेंट द्यायला, ताबडतोब यायचं.
अहो 24 तास, 24 तास वाट पाहायला लागते.
ताबडतोब आम्ही तिथं मंदिरापाई वायरलेस चालू केला तर तिथं पोलीस होते ना.
हा, पण ते एवढं कुठं द्या.
हा थांब रे,
तुम्हाला हवालदार कोण केला? 24 तास नंतर कंप्लीट लागते.
थांब.
हा, वाट पहा म्हणे, ते म्हणले वाट पहा म्हणे, वाट पहा.
24 तासानंतर नाही, लगेच लगेच नाही बाजूला होय ना. अरे किती वेळा सांगितलं तुला का तिकडे येऊ?
घ्या हो साहेब तेवढं. बरं कधी भेटेल? नंबर घ्या देऊन घ्या.
हा नंबर सांगा.
1766 251231.
1766 25 12 31.
हा, कधी भेटन?
बर तुमचं नाव काय आहे तुमचं?
माझं बकुळा.
बर हा फिर्यादी बकुळ.
हा, आणि कधी भेटन?
चल ठीक आहे. तुम्ही आता आहे ना रात्री फोन करा.
रात्री?
हा कारण अहो इथं आमची मंत्र्याची सभा आहे, आम्ही
अहो, रात्री कुठे फोन करा?
उद्या सांगा ना मग,
त्याच्यात अटकेली.
हा रात्री
उद्या सांगा डायरेक्ट त्यांना.
बरं नाही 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 नाही, रात्री फोन करायचा निवांत
खरंच जोखंडे हवालदार आहे हा.
ओ साहेब माझं घ्या बरं, माझं
ना.
ओय निवांत राहतो म्हणजे मी काय
घ्या.
थांब हा
टाइमपास वाटले का? निवांत राहतो म्हणजे काय?
नाही नाही, आता आमच्या मागं मंत्र्याची लगबग आहे जरा इथं
तुम्ही काय म्हणले बाई रात्री फोन करा, मी निवांत राहतो म्हणजे मी काय गप्पा मारणार आहे का?
निवांत मग बा मग आम्ही तिथं पोलीस स्टेशनला राहू, मग तिथेच तिथून चालेल आमचे वायरलेसवर चौकशी.
हा, मी उद्या येते
अहो त्या बाईचं वेगळं टेन्शन, तुमचं वेगळं टेन्शन.
हा हा लगेच फोन करतो मी.
बर का. नंबर द्यायला पोरग सापडली फोन करा. माई पोरी जर काय झालं साहेब मी जगणार नाही हो, माई लय फजिती.
हा काय आम्ही काय अहो फजिती तुमची झाली, आमची करते का फजिती? आता जातो तुम्ही घरी.
येऊ का मग?
हा या.
मला फोन करा.
ए मागा घे गाडी, मागा घे.
अहो साहेब थांबा, मग ऐकून घ्या, मग कंप्लीट घ्या बरं.
हा सांग काय
मग नवरा गुन्हा दाखल करायचा पण.
नवरं का बरं
हो, मग नवरा माझा महिना पण झोपलाच नाही, घरात घरात झोपतच नाही तो.
झोपला नाही? काय ढेकणं बिकणे झाले काय?
देखणं नाही झाले ते मला मला लाथा मारते झोपत.
हा
आता तुम्ही सांगा साहेब, घरात एवढे उंदर झाले, मरणाचे उंदर झाले, आता ते पार चढलं असेल, म्या लात झटकली असेल, त्याचं नाक सुजलं, नाकावर लागले.
उंदर. अरे मग नाही नाही, तुला सांभाळते आहे ना नवरा.
हे पहा, मला त्याचं दूर राहायचंच नाही, तुम्हाला गुन्हा दाखल करा.
थांब थांब थांब, अरे इतकं लगेच नाही तडका. मला त्याचा नंबर देतो, नंबर दे. नाव काय त्याचं?
घ्या शिरपतराव.
शिरपतराव. बर बर, लगेच लावतो त्याला फोन.
हे 9495 96 97 98.
हा बर बर, चालेल ठीक.
बोला बरं पहिले.
हा हॅलो,
हा बोला, कोण आहे?
पोलीस स्टेशनहून बोलतो,
अच्छा
जोखंडे हवालदार.
अच्छा अच्छा, काय काम आहे हो?
अहो लवकर या, तुमची मंडळी फिर्याद द्यायला येले.
सध्या मी आता बाथरूम मध्ये.
बा तुम्ही लवकर आले तर बरे, आमच्या मागे आहे ना मंत्र्याचा बंदोबस्त आहे,
त्यांनी मग
हा का?
नाही तर तिकडे गाडी पाठवून तुम्हाला घेऊन येऊ
जिथं असं तिथं या.
अच्छा, आता तुम्ही कोणत्या ठिकाणी ऑफिसला का?
आम्ही. नाही नाही, इकडे या स्पॉटला आहे, इकडं आमराईच्या रोड नाही का तू, हायवे रोड
अमराईत अमराईत
हा हा हा, तिथे ते सभा तिथे का?
समृद्धी, हा सभा तिथं तिथं बंदोबस्ताला आहे आम्ही.
हा का?
हा लवकर या तुम्ही, कारण आता
बरं बरं बरं, तर मला मी जरा बाथरूम मध्ये उरकू द्या माझं.
लवकर या लवकर, इकडं आमचे वरिष्ठ अधिकारी येऊ राहिले.
ते ना साहेब, यायला मला थोडा वेळ लागेल.
अहो ही बाई इथं तर लगेच आहे ना, ते लगेच वरिष्ठ अधिकारी म्हणतील ही बाई का उभी करून ठेवली
मी बोलते हा बरं.
अहो साहेब, रात्री मी कोड्या भाकरी खायले ना, मला संडासच लवकर होऊन नाही राहिले.
इथं. नाही नाही नाही, तुम्ही लवकर या, नाही तर गाडी येईल तिथं न्यायला.
नाही नाही, येतो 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 सर, येतो.
या लवकर. हा
काय मग
हा येऊ राहिला.
हा मी कंप्लीट करून लिहून घ्या.
हा अरे थांब,
मी राहू शकत नाही, मी राहू शकत नाही आता, मी राहू शकत नाही नवऱ्याजवळ.
काय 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 झालं?
असा नवरा नसलेला परवडते.
नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार. काय काय
मी श्रीपतराव.
हा असा नवरा असलेला नसलेला परवडते.
अरे काय बायकोची काय तक्रार आहे तुझ्या?
काय काय
हा
तो सांगितलं होतं ना मी चालली दणका दाखवायला माझा, मी तक्रार केली हा
आता ते फिर्याद लिहू राहिली ती.
साहेब, माझी बाजू खरी, बाकी बाजू खोटी.
हा काय काय बाजू खरी?
या बाई तिला रात्री नाव मायला हात मारेली.
काय बोला त्या, ती म्हणे महिन्यापासून घरात झोपेल नाही.
साहेब मी तुम्हाला सांगणार आमच्या घरात उंदर झाले. हा
साहेब मी झोपाय झोपतो, मी काय म्हणतो साहेब, आज मी तुम्हाला पैसे झोपवतो.
हा माझ्याजवळ का आला? आम्हाला तिकडे झोपायला कपडे नाही, रात्रभर उभा आहे आम्ही.
त्यांना विचारा तुम्ही कोणावर जाऊन झोपता म्हणून विचारा, कोण जाऊन झोपता विचारा.
हा हा
आता मी साहेब झोपाय मंदिरात.
मग लेकरं होतील कसे, संसार कसा पुढे जायचा?
काय तुला लाज वाटते का? अरे बायको शेजारी झोपायचं का देवळात जातो झोपायला?
नाही घरात आहे ना, ती लाता मारते ना मला.
हा बायको कायला केली?
बायको केली लाता मारायला.
काय
तुमच्या बायको तुमच्या तोंडाला लाता मारे, तुम्ही काय, तुम्हाला कसं वाटत?
काय काठी घ्यायची निबार लात आहे.
साहेब साहेब माझी बाजू खरी.
हा नाही नाही, लोकायला बायका भेटाना, तुला इकून तिकून भेटली, तू देवळात जातो, नेमकं काय भानगड आहे?
ओ नाही बरं का, तुमचा दणका दाखवते.
हा तुला आहे ना, तुला टायर मध्ये घालावं लागेल मग.
तुमचं वय लग्न साहेब, लग्न काय साहेब तुमचं लग्न वय?
मग दोन पोरं आहे मला,
तुम्ही करता का लग्न
दोन पोरं तीन पुरी आहे.
बाई मी काय म्हणतो,
साहेब?
हा थांब रे, थांब थांब.
मानवरा बायको करून घ्या तुम्ही.
साहेब, माहिती
नाही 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 नाही.
तुझे पाय दाबी
हे बा, तिची तक्रार जर लिहिली तर तुला टायर मध्ये
का लिहून द्या.
हा
घालील, एक महिनाभर सोडणार नाही.
हो हो, असं नका करू.
नाही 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 नाही
देऊ का?
तुमच्या खाल्याला हात लाव तुम्ही.
नाही नाही नाही, नका लावू.
खाल्याला हात लावू का?
हात हात ते थांब थांब
पायाला पायाला पायाला. हो, पायाला हात लावतो.
दांड घ्या, घ्या साहेब, घ्या तुमचा दांडा घ्या.
थांब.
हा.
तुझा काही बेतच पाहावं लागेल टायर मध्ये घालून.
काय
काय बायको जवळ झोपायला जीवर येतं तुला?
बरोबर.
हा, लाज वाटत रे तुला? देवळात जातो झोपायला.
त्यांना म्हणा तू जर बायकोवर झोपत असेल तर मी कंप्लेंट मागे घ्यायला तयार आहो, आणि त्याने जर नसं झोपायचं
बरं मी काय होतो साहेब,
हा,
तर मी जाईल निघून.
तुम्हाला सुट्टी कधी?
मला सुट्टी नाही आता एवढा महिनाभर.
हा, महिना झाला का तुम्ही मला राखण बस बस झोपतो कोणी पा, मग ती किती लाता मारी.
हा,
महिनाभर काय करायचं?
नाही नाही, मी येऊ तिथं.
हा
अरे आमच्या ड्युट्या इडे, आमचा जीव चालला इडे काम करू करू.
साहेबाला सांगा ना, एक संरक्षण म्हणून
नाही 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 नाही,
ओ
आम्हाला द्या ना.
बरं, लाता मारते तर लांब झोपायचं
साहेब, तुम्ही घ्या कंप्लेंट लिहून.
हा नाही नाही, लाता मारी तिथं लांब झोपायचं.
म्हणा.
खाली जाऊन झोपायचं कॉटच्या.
मग आता आहे ना साहेब, एक काम करा, तुम्ही मला 100-150 रुपये द्या, मी एक रशी घेतो, हिच्या तगडे खांबाला म्हणून टाकतो.
हा हा, काय काय कामाला बांधी द्या.
पा साहेब, पा पा साहेब,
मग लाता मारते का तिला?
काय काय बोलायचं ते टायर मध्ये काय आता ती आता रेटा ना ती ये ना कंप्लीट देऊच राहिली.
तुम्ही पाय बांधसाल, हाताचं काय करसाल?
आबा जर बंद बंद जर केली ना, बाना बाना तुला लावून दे मग दोन चार साहेब देखा.
हे थांब, हे ए इकडे पोलीस स्टेशन आहे.
हा,
जर तुम्ही जर ऐका, तुम्ही जर बाहेर गेले तर मी भनाभनाच करील.
ए हे काय, ए इकडे दारू दुकान नाही आहे. ए
दात पाडी तुझे, दात पाडी तुझे मी.
ए हे पोलीस
शिट्टी वाजा शिट्टी.
साहेब तुम्हाला म्हणाल पाहिजे.
थांबा, गाडी बोलू का? गाडी बोलू का?
जर मान आज जर लागली ना,
ए
हा
दात पाडी तुझे दात मी.
थांब,
मी
हा,
गाडी बोल.
साहेब, मी कंप्लीट झाली लिहून.
झाली लिहून आता इकडे सही कर तू.
हा
हे बा, हा
जर लय अधिक जर चालली ना,
हा साहेब
बरं तुझा हा
तंगडे बिंगडे काढते की तंगडे बिंगडे.
तुम्हाला जर
बर का, आता आहे ना त्याला चांगला रात्रभर टायर मध्ये घालून आणतो.
हा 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 तुमच्याकडून जसं शक्य होईल तसं करा.
हा त्याला आहे ना, त्याला सोडित नाही मी आता.
हा मी जाऊ का मी?
हा त्याला नाही नाही, आता गेली ती आता.
साहेब गिरी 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 बरं मी काय साहेब, तुम्ही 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 काय घेणार, काय घेणार, काय घेणार?
हा नाही नाही, काय काहीच घेणार नाही आम्ही.
नाही,
आम्ही नाही नाही, तुला एकदम मध्ये टाकून देतो. चल.
अहो तुम्हाला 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 माझं माझं दिलं असतं ना, माझं तोंड दिलं.
नाही नाही, हट हट.